नेरूळ रहिवासी संघ नवी मुंबई यांच्या वतीने नेरूळ विभाग कार्यालयावर घंटानाद आंदोलन. आज दिनांक 21 मार्च रोजी नेरूळ रहिवासी संघ नवी मुंबईच्या वतीने NMMC Nerul विभाग कार्यालयावर नेरूळ शहर अतिक्रमण, रेल्वे स्थानक व इतर परिसरात फुटपाथवर असलेले फेरीवाले यांच्यावर कारवाईसाठी घंटानाद आंदोलन करण्यात आले. नेरूळ शहर अतिक्रमण मुक्त, रात्रभर चालू असलेले अवैध धंदे, अंमली पदार्थाची विक्री यामुळे नेरूळ शहर मोकळा श्वास घेणार कधी? NMMC अधिकारी, नेरूळ विभागातील अतिक्रमण अधिकारी प्रत्यक्ष कारवाई न करण्याचे कारण, महिलांच्या असुरक्षिततेचा प्रश्न, करदात्या जनतेला होणारा त्रास या सर्व ज्वलंत मुद्द्यासाठी घंटानाद आंदोलन पुकारण्यात आले. नेरूळचे सौंदर्य बाधित करणाऱ्या भ्रष्टाचारी महानगरपालिका अधिकाऱ्यांवर ठोस कारवाई करावी अशी मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली आहे. नेरूळ शहराचे सौंदर्य टिकून राहावे तसेच या शहराने मोकळा श्वास घ्यावा हाच या आंदोलन मागचा मुख्य उद्देश आहे. येत्या 15 दिवसात नेरूळ शहरात असलेले अतिक्रमण व स्थानकाबाहेरील पदपथावरील अवैध फेरीवाले तसेच अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांवर कारवाई करावी, नाहीतर पुन्हा उग्र स्वरूपाचे जनआंदोलन नगरपालिका विभागावर छेडण्यात येईल असे सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील घोलप यांनी सांगितले. आंदोलन नियोजनात विनायक पिंगळे, संजय सपकाळ, उदय साळवी, ॲडव्होकेट सौ मंगळ घरत, गणेश दिघे, प्रतीक यादव आदी समाजसेवक होते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी न्यूज ब्युरो, नेरूळ.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.